Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा 5वा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये बसूनच आपल्याला सर्वप्रथम महादेवांचं स्मरण हे करायचं आहे, कारण योगायोगाने या दिवशी आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी काढायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्क हा अर्पण करून घ्यायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर तुम्हाला त्याची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तसेच श्रावणातील शेवटच्या सोमवारी शिवामूठ आहे सातू, म्हणून आवर्जून आपल्याला सातूची शिवामूठ ही 3 वेळा अर्पण करायची. अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असं बोलायचं. आपल्या 3 वेळा मनातल्या इच्छा बोलायच्या, 3 वेळा आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. आता जर तुम्हाला शक्य झालं तर ही जी शिवामूठ आहे, ही जी महादेवांची सेवा आहे, पूजा आहे, ती आवर्जून शिवमंदिरामध्ये जाऊन करा. त्याचबरोबर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. आपल्याला शिवस्तुतीसुद्धा करायची आहे. तसेच शिवलीला अमृतातला आपल्याला 11वा अध्यायसुद्धा पठण करायचा आहे. तर ह्या काही सेवा आहेत ज्या आपल्याला महादेवांना प्रसन्न करण्याकरता करायचे. त्याचबरोबर या दिवशी आली आहे सोमवती अमावस्या आणि अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला आवर्जून माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर हा जो उपाय आहे तो आपल्याला सकाळीच करायचा आहे. आणि ज्या झाडाचं आपल्याला पान आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे पांढऱ्या रुईचं पान. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घरामध्ये रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रुईची पानं शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच अक्षय पुण्याची प्राप्ती होते. जुन्या रुईच्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी असते. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरामध्ये कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम होत नाही आणि त्या घरामध्ये कधीही जादूटोना, मंत्रतंत्र यांचा वाईट प्रभावसुद्धा पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून पिठोरी अमावास्येच्या दिवशी ह्या झाडाच्या पानांचा उपाय हा करायचा आहे. तर आपल्याला पांढऱ्या रुईचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे.
आता आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि त्या लाल रंगाच्याच पेनने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की आपल्याला धनप्राप्तीची इच्छा असेल तर आपल्याला धनप्राप्ती लिहायचं आहे, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहायचं आहे, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहायची आहे, किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनातल्या इच्छा असतील तर अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आता त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तो चुरून टाकायचा आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं. पुन्हा त्या पानावर वरनंसुद्धा आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तो चुरून टाकायचा आहे. आता हे पान आपल्याला घरात जाळता येणार नाही, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडा पिडा, दारिद्र्य ते आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं. म्हणून ही प्लेट उचलायची आणि आपल्या घराच्या बाहेर आपल्याला जायचं. आता तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असतील, तुम्हाला बाहेर जाळणं शक्य नसेल तर तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही जाळलं तरीही चालणार आहे. आता घराच्या बाहेर प्लेट घेऊन गेल्यानंतर आपल्याला ह्या ज्या भीमसेनी कापूरच्या वडी आहेत त्या प्रज्वलित करून घ्यायच्यात. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तिथेच उभं राहायचं आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव असला पाहिजे की ह्या पानाबरोबर माझ्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते नष्ट झालेलं आहे आणि माझ्या घराची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. आता जेव्हा हा कापूर शांत होईल तेव्हा त्या पानामधला काही भाग जळालेला असेल, काही नाही जळालेला असेल तर तो पान जे उचलायचं आहे आणि आपल्या घरापासून लांब नेऊन एखाद्या साईडला आपल्याला नेऊन टाकायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आणि श्रावणातील शेवटच्या सोमवारी, त्याचबरोबर या दिवशी आली आहे सोमवती अमावस्या आणि जर तुम्ही ह्या दिवशी हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. कारण रुईच्या पानांमध्ये 33 कोटी देवी देवता निवास करतात. त्याचबरोबर रुईचं पान हे महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. तसेच या झाडांच्या मुळाशी साक्षात गणपती बाप्पा निवास करतात आणि अशा पवित्र झाडांच्यापासून काही जर आपण उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. हा उपाय तुम्ही उद्या म्हणजे सोमवती अमावास्येच्या दिवशी दुपारी 12 वाजेच्या अगोदरच करायचा आहे. दुपारी 12 वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.